नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
तर मला माहीत नाही, परंतु मला तो दोन हजार चौदाचा दिवस आठवला. फिरोज भाई, दोन हजार चौदाला आम्ही फार आनंदात होतो. दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. आम्ही सर्व एवढे खुश होतो आणि सभागृहामध्ये आम्ही सगळेजण जेव्हा गेलो, सदाभाऊ तेव्हा तुम्ही होता सभागृहामध्ये, त्यावेळेला मला तो दिवस आठवतो की याच भागांमधील असणारे उमदं नेतृत्व की ते आज आपल्यामध्ये नाही. आबा आर आबा हे आज नाही. आणि ते एकदा कधीतरी असे सभागृहात उभे राहिले आणि त्यांनी बोलायला चालू केलं. बोलायला चालू केल्यानंतर चांगल्या चांगल्यांची ते बोलती बंद करायची आणि त्यांनी ते कदाचित त्यांचं कदाचित शेवटचं भाषण असेल. त्यानंतरच्या काळात ते आजारी पडले. परंतु तो दिवस जो आहे ना, तो दिवस आजच्या या सभेसाठी फार महत्वाचा आहे. त्यांनी असं म्हटलं की मी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीमध्ये बरेच वर्ष बरेच मोठमोठी पदं ही भूषवली, परंतु ही पदं भूषवली आणि मी फार प्रयत्न केला की नंबर एक होण्याचा, परंतु मी काही नंबर एक होऊ शकलो नाही, मी नंबर दोनच राहिलो, असं त्यांनी ते म्हटलं. हे भाषण जरा पूर्ण बघण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे. त्यांनी असं म्हटलं, सभागृहात असं म्हटलं की नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन ला काही किंमत नसते, असं त्यांनी म्हटलं. मी देवा शपथ घेतली. आणि आता ह्याचे साक्षीदार बरेच जण आहेत. व्हिडिओ तर एवढा व्हायरल होतो ना, तो आजही व्हिडिओ एवढा व्हायरल होतो, म्हणजे आबांचे शेवटचं भाषण म्हणून व्हायरल होतो. परंतु मला आठवलं की मला येता येता वैभव मला वारंवार तेच सांगतो की बाबा हे असं झालंय, असं झालंय, तसं झालंय. मी त्याला म्हटलं आता बाजूला घेऊन, बाबा सदाभाऊ पण तेच म्हणतायत, आबांवरती तर विश्वास ठेवा, विटाकरांनो ठेवा का नाही? हो नक्की हो तर हो म्हणा, बरोबर आहे की नाही? आणि सगळेच ठेवतील. त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या, जो भी कुछ है देवा भाऊ ही है.
सुरेश भाई, आप अपने लोगों को यही बताओ, ये देवा भाऊ है ना, सबका भाऊ है, सगळ्या बहिणींचा पण भाऊ आणि सगळ्यांचा भाऊ. कसं असतं राजकारणामध्ये, असं म्हटलं जातं की काय करावं आणि कोणासाठी करावं, असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक मंत्र सांगितला. हा मंत्र काय? भारतीय जनता पार्टी नेहमी त्या मंत्राच्या दिशेने चालते. त्यांनी असं म्हटलं की सबका साथ आणि सबका विकास. पत्रकार बंधूंनो, जे भाऊ सांगताय, सुरेश भाऊ भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री होते, परंतु ही नगरपालिका जी आहे ही काही भारतीय जनता पार्टीची नव्हती, परंतु तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदीजी जे मंत्र सांगितला, सबका साथ सबका विकास, त्या मंत्राप्रमाणे या नगरपालिकेला पैसे कोणी दिले तर ते फक्त भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेने दिले. हे विचारधारा काय सांगते? ही विचारधारा काय सांगते? गेली अनेक वर्ष दोनापासून सुरू झालेला हा प्रवास आहे. हा दोनापासून सुरू झालेला प्रवास एवढा मोठा का झाला? लोकांचा विश्वास का बसला? त्याचं कारण काय? तर अटल साहेबांचं नेतृत्व, अटल साहेबांचं नेतृत्व या सगळ्या या विचारधारेचं नेतृत्व करत होते. अहो, काँग्रेसवासीय सुद्धा त्यावेळेच्या असणाऱ्या इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, त्या पंतप्रधानांचा सुद्धा परदेशामध्ये युरोपमध्ये जाऊन जर त्याला भाषण करायचं असेल, देशाची बाजू मांडायची असेल तर कोण मांडू शकतं? तर ते अटलजीच मांडू शकतात. कारण राष्ट्रीयत्व फक्त कुणाकडे आहे तर या विचारधारेकडे आहे. हे ते बोलत होते. त्याचं कारण काय? तरी धारा विचारधारा हे सांगते. अकरा अकरा जाहीरनामे अकरा जाहीरनामे आतापर्यंत जे काढले गेले, या प्रत्येक जाहीरनाम्यामध्ये जे जे लिहिलं गेलं ते पूर्ण कोणी केलं, ते संकल्प कोण, ते संकल्पामध्ये जे जे विचार केले गेले ते पूर्णत्वाकडे नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय आदरणीय भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्या आल्या या अकरा वर्षामध्ये सातत्याने करण्याचं काम केलं. शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकारच्या प्रत्येक योजना पोहोचल्या पाहिजे.
आणि या प्रत्येक योजना सरकारच्या पोहोचवण्याचं काम जर कोण करत असेल तर ते हे सरकार करत आहे. त्याचा अर्थ काय की एक गोष्ट लक्षात घ्या की बरेच वेळा अनेक जण खोटा नेरेटिव्ह पसरवत असतो, हे केलं, ते केलं, असं केलं, तसं केलं. अहो लक्षात घ्या की तुम्ही आणि आम्ही सर्वांनी एक गोष्ट काय लक्षात घेतली पाहिजे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे पंतप्रधान झाल्या झाल्या त्यांनी काय विशेष केलं असेल तर त्यांनी अनेक वर्ष काँग्रेस सांगत होतं की देशातली गरिबी आम्ही हटवू, गरिबी हटवण्याचा नारा दिला, पण गरिबी अशीच हटवू शकत नाही. ते वर्षानुवर्ष प्रचारक म्हणून प्रचारक म्हणून त्यांनी देशभर ते फिरत राहिले. देशातील असणाऱ्या प्रत्येक राज्यामध्ये काय अडचणी आहेत त्या स्वतः जाणून घेतल्या आणि त्या जाणून घेऊन देशाला काय आवश्यक आहे हे त्यांनी जाणून घेतल्यामुळेच आज तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय की प्रत्येक गोष्ट जी नरेंद्र मोदीजी तयार करतात, लक्षात घ्या, ग्रामीण भागातील असणारी महिला असेल, ज्या महिलेला धुराचा त्रास व्हायचा, हा धुराच्या त्रासापासून मुक्त कोणी केलं, प्रत्येकाच्या घरामध्ये उज्ज्वला, अशा अनेक विषय महिलांच्या संदर्भात माता भगिनींना आधार देण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झालं. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, कोरोनाचा काळ आपण सर्वांनी आठवला पाहिजे. या कोरोनाच्या काळामध्ये आपल्या आजूबाजूच्या देशामध्ये असणारी परिस्थिती लक्षात घ्या. अन्न विना हे बाजूबाजूचे देश एक दुसऱ्याच्या जीवावर उठले होते. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या भारत देशामध्ये एकशे तीस कोटी जनता आणि या एकशे तीस कोटी जनतेपैकी ऐंशी कोटी लोकांना ऐंशी कोटी लोकांना कुठेही कोणीही उपाशी राहू नये, कोणीही उपाशी राहू नये म्हणून अन्न सुरक्षा योजना सुरू केली. तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने सातत्याने सर्व इथल्या असणाऱ्या ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य हे नरेंद्र मोदींचं सरकार देत आहे, हे आपण लक्षात घ्या. कोरोनाचा काळात जाती धर्म या सगळ्या व्यवस्था आणि या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन त्यांनी त्या वेळेच्या काळामध्ये करोनाची लस तयार करण्यासाठी करोडो रुपये खर्च केले, करोडो रुपये खर्च केले आणि आणि प्रत्येक गरीबातला गरीब आणि श्रीमंतातल्या श्रीमंताला मोफत लस देऊन तुम्ही आणि आम्ही सर्वजण आज जे जीवन जगतोय, आज जो श्वास घेतोय, हा श्वास निव्वळ आणि निव्वळ भारतीय जनता पार्टीचे नेते व पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे घेतोय, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. अनेक विषय आपल्याला सांगता येऊ शकते.